खरं म्हणजे शीतल कर्देकरांनी तुम्हाला जीवनगौरव पुरस्कार द्यायचा आहे असा मला फोन केला. तेव्हा म्हटलं काय मी म्हातारा वगैरे झालो काय? म्हणजे जीवनगौरव पुरस्कार द्यायचा म्हणजे हे जे काय देतोय ते ज्ञान मुकाट्याने घरी बसा, पुन्हा लुडबुड करायला येऊ नका. विद्यार्थिनी आहे माझी, त्याच्यामुळे बोलू शकतो थोडा. खरं म्हणजे हिने माझी ओळख करून देताना पत्रकार म्हणून सांगितलं, कवी म्हणून पण सांगितलं. खरं म्हणजे कवितेसाठी पुरस्कार मिळालेत, पत्रकारितेसाठीही पुरस्कार मिळालेत, पण मी ज्या प्रकारच्या कविता म्हणतच नाही. मी मी ज्या प्रकारचं जे काही लिहितो त्याला आमचे कवी मित्र कविता समजत नाही. आणि चाळीस वर्ष मी माध्यमात काम केलं ही गोष्ट खरी असली तरी त्यातल्या पस्तीस वर्ष मी ज्या सरकारी माध्यमात काम केलं त्याला आमची ही पत्रकार मित्रमंडळी पत्रकार समजत नाहीत. पण माध्यमात तर काम केलं. खरं म्हणजे आत्ता खूप उल्लेख झाले डिजिटल मीडिया सगळ्याच गोष्टींचे. आम्ही पदवीधर झालो तेव्हा हा डिजिटल मीडिया हातात असताना तर कदाचित या माध्यमात आलोच नसतो. संवाद साधण्याचं दुसरं साधन नव्हतं म्हणून माध्यमात आलेला माणूस आहे मी. माध्यमात येऊ इच्छिणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना एकच सांगत असतो, का हो संवाद म्हणजे काय हो, कशाला म्हणतात संवाद? पत्रकारितेच्या अभ्यासक्रमात प्रवेश घ्यायला आलेल्या मुलांना म्हणतो की आपण संवाद साधता माध्यमांचे प्रकार कोणते? पाठ केल्यासारखे सांगतात, श्राव्य, दृकश्राव्य, मुद्रित. मूळ माध्यमं कोणती? शब्द, चित्र, ध्वनी. या तीनपैकी एकाच कुठल्या तरी कलेचा वापर करून आपण लोकांशी संवाद साधतो ना. ते कला कुठं वर्गात शिकवता येतो?
ती मुळात असायला लागते. कमीत कमी या तीन कलांपैकी कुठल्या तरी एका कलेत आपल्याला मनापासून खेळायला आवडत असेल ना, तर संवादाच्या क्षेत्रात आपल्याला काहीतरी गती आहे असं आपण मानलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. वर्गात जे काही शिकवतो ते त्या कलेचा उपयोजित वापर कसा करायचा त्याचं शास्त्र केवळ शिकवतो. पण नुसतं शास्त्र शिकूनही भागतं का हो, आणि नुसत्या कला असूनही भागतं का? उत्तम लेखक आहे, उत्तम कवी आहे, उत्तम चित्रकार आहे, उत्तम गायक आहे, उत्तम वक्ता आहे, पण संवाद साधण्याची वृत्तीच नसेल तर त्या कलांचा काय उपयोग? ती वृत्तीसुद्धा मुळातून असायला लागते. त्यामुळे ही कला आणि वृत्ती या दोन्ही गोष्टींचा एकत्रित संगम हा चांगला संवादक, चांगला पत्रकार असं मी म्हणू शकतो. तसं होण्याचा काही दृष्टीने प्रयत्न मी केला. सरकारी पत्रकार म्हणून एक जो ठपका आमच्यावर बसतो त्याला मी स्पष्ट शब्दात उत्तर देत असे की भारतामध्ये ज्या वेळेला तुरीच्या डाळीची किंमत प्रचंड वाढली होती आणि त्याचा सरकारला फटका बसू लागला होता, तेव्हा सरकारने निर्णय घेतला की तुरीची डाळ आयात करायची. पण पंचायत अशी होती की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतली तुरीची किंमत देशातल्या तुरीपेक्षा जास्त होती. अशी बातमी हातात आल्यानंतर त्याची त्या दिवशी मी केलेली ठळक बातमी, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सरकारची डाळ शिजणे कठीण अशी होती. आता आपल्याची मालकाची डाळ शिजणे कठीण अशी बातमी द्यायची ज्याच्यात हिंमत असेल त्यांनी ती द्यावी. कोणी अडवलंय, कुठल्या नियमात लिहिलंय की मी कुठल्या बातम्या देऊ नये, कुठल्या बातम्या द्याव्या? मीडिया एथिक्स म्हणून जे काही शिकवलं जातं तेवढाच मीडिया एथिक्स आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या मॅन्युअल्समध्ये आहे. या व्यतिरिक्त अधिक कुठलीही बंधनं नाहीत. आपण किती पाळायची ते आपलं आपल्याला ठरवता आलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्याला काम करता आलं पाहिजे. आपल्या माध्यमाचा हातातल्या सक्षमपणे वापर करून घेण्याची ताकद आपल्यात असेल, आपलं खरंच शब्द, चित्र किंवा ध्वनीपैकी एका कलेवर प्रेम असेल आणि त्यांचा वापर करून संवाद साधण्याची वृत्ती असेल तर सगळ्यांचं या क्षेत्रात स्वागत आहे. आता त्याकरता हातात माध्यम असण्याचीही गरज नाही, माध्यम प्रत्येकाच्या हातात आपसूक आलेलं आहे. ते वापरा आणि संवाद साधा. या संवादाची खरंच खूप गरज आहे देशातल्या लोकांना, कारण त्यांच्यापर्यंत अनेक गोष्टी पोहोचतच नाही माध्यम क्रांती झालेली असूनही. आज सगळ्या माध्यमातनं आपल्या कानांवर अनेक गोष्टी येऊन पडतायत, पण त्या ज्याच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे त्याच्यापर्यंत जे पोहोचायला पाहिजे ते पोहोचत नाही. ही गावाखेड्यातली सगळीकडची वस्तुस्थिती आहे. ती दूर करण्यासाठी आपण काय करू शकतो याचा विचार प्रत्येकाने केला तर बरं होईल. मला पुरस्कार दिला, सन्मान केला, त्याबद्दल आभार. आता पत्रकारिता सोडून चार वर्ष झालीत, बातम्या पिकवत होतो, आता शेतामध्ये पीक काढतोय आणि त्याच्यात समाधानी आहे.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.